मंजिल फिर आज मुझे हाथ मिली है, मिलने आई है. काफिले फिर मेरे पीछे साथ आए हैं. ये भरोसा है वफा का, ये जनता की दुआ, फिर से परचम केसरिया रंग लहराने आए हैं.
नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. भारतीय जनता पार्टीच्या भाजपा पालघर जिल्हाध्यक्षपदी भरत राजपूत यांची फेरनियुक्ती जाहीर झाल्यानंतर आज सोमवार दिनांक 2 जून 2025 रोजी डहाणू मसोली येथील दशाश्री माळी वाणी हॉल येथे आयोजित भव्य कार्यक्रमात निवडणूक प्रक्रियेद्वारे त्यांची अधिकृतपणे पालघर जिल्हाध्यक्षपदी दुसऱ्यांदा निवड झाली आहे. आणि या निवडणूक प्रक्रियेचे नेतृत्व निवडणूक प्रमुख म्हणून आमदार राजन नाईक यांनी केले आहे. त्यांच्या हस्ते भरत राजपूत यांना नियुक्तीपत्र प्रदान करून त्यांची भाजपा पालघर जिल्हाध्यक्षपदी फेरनियुक्ती जाहीर करण्यात आली. भरत राजपूत यांचे नेतृत्व आणि कार्य. भरत राजपूत हे भाजपाचे धडाडीचे आणि प्रभावी नेते म्हणून ओळखले जातात. त्यांनी यापूर्वी डहाणू नगर परिषदेचे नगराध्यक्षपद यशस्वीपणे भूषवले आहे. राजकीय क्षेत्राबरोबरच सामाजिक, शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रात त्यांचे मोलाचे योगदान आहे. या सर्व क्षेत्रातील त्यांच्या कार्याचा आणि नेतृत्वाचा दबदबा पालघर जिल्ह्यात सर्वत्र दिसून येतो. त्यांच्या या कार्याची दखल घेत भाजपाच्या वरिष्ठ नेतृत्वाने त्यांच्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवत पालघर जिल्हाध्यक्षपदी महत्त्वपूर्ण जबाबदारी सोपवली आहे. डहाणू येथील दशाश्री माळी वाणी हॉलमध्ये आयोजित या नियुक्त समारंभाला पक्षाचे वरिष्ठ नेते, स्थानिक पदाधिकारी, तळागाळातील कार्यकर्ते आणि हितचिंतक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या उत्साहपूर्ण वातावरणात भरत राजपूत यांच्या फेरनियुक्तीच्या घोषणेनंतर उपस्थित कार्यकर्त्यांनी आणि समर्थकांनी जल्लोष करत त्यांचे अभिनंदन केले. या निवडीबाबत कार्यकर्त्यांनी आणि चाहत्यांनी समाधान व्यक्त केले असून त्यांच्या नेतृत्वाखाली पालघर जिल्ह्यातील भाजपा संघटना अधिकच बळकट आणि जनमानसाशी जोडली जाईल असा विश्वास व्यक्त केला आहे. या निवड कार्यक्रमात नालासोपारा आमदार राजन नाईक, विक्रमगड आमदार हरिश्चंद्र भोये, प्रदेश सचिव आणि पालघर जिल्हा प्रभारी राणीताई त्रिवेदी, भाजप ज्येष्ठ नेते बाबाजी काठोळे तसेच तळागाळातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं हजेरी दर्शवली होती. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
पिनल शहा हे डहाणू शहराचे मंडळ अध्यक्ष आहेत. त्याने श्री भरतभाई राजपूत यांचं नाव अध्यक्षपदासाठी सुचवलेलं आहे. त्याचप्रमाणे देवानंद सुरेश शिंगडे यांनी त्याला अनुमोदन दिलेलं आहे आणि माझ्याकडे निवडणूक अधिकारी म्हणून एकमात्र फॉर्म आलेला आहे. त्यामुळे मी भरतभाई राजपूत यांचं भारतीय जनता पार्टी पालघर जिल्ह्याच्या अध्यक्षपदी निवड झाल्याचं घोषित करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी
जबाबदारी तुम्हाला सांगतो, खरोखर पक्षाने पक्षाने चॅलेंज म्हणून दिलंय मला. पक्षाला एवढा विश्वास झाला की भरत राजपूत आणि त्याची टीम, मी एकटा काहीच करू शकत नाही. जिथपर्यंत ही टीम तुमची आणि इकडे बसलेले सर्व मंचावर साथ, मला साथ नाही भेटली असती तर हे इतिहास कधीच घडलं नसतं. जसं लोकसभामध्ये जेव्हा आपण विरोध केलं की भारतीय जनता पार्टीचे कमल निशाणी भेटलं पाहिजे आणि आम्हाला उमेदवार हे आमच्या पक्षातूनच भेटलं पाहिजे. आणि मी पहिल्या दिवसपासून सांगत होतो, जेव्हा मी जिल्हाध्यक्ष झालो तेव्हा मला लोक, मी जेव्हा प्रत्येक मिटिंगमध्ये सांगायचं की एक खासदार करायचे आणि तीन आमदार करायचे मिनिमम, तर लोक हसायचे, काय काय नसताना हे मोठी मोठी गोष्ट करतात. आणि राजन आप्पासाहेब, तेव्हा हे इतिहास बोलता बोलताना आज खरोखर घडलं. आज एक खासदार आणि तीन आमदार झाले आपले. त्यांच्या वाढदिवसाला तेव्हा सांगितलं की मंचावर उपस्थित भोये सर आहेत, पुढच्या वाढदिवसाला भोये सर आमदार म्हणून तुमच्या मंचावर बसतील आणि आज ते आमदार झाले. आणि आपण तुम्हाला खरोखर सांगतो की आम्ही नशीब आहोत का आम्हाला खासदार असं भेटलं आणि भोये सर असं भेटलं, कारण त्या लोकांनी संघटन बघितलेलं आहे. आता कसं असतं, आता तुम्ही लोकांनी संघटनमध्ये आयुष्य काढलेलं आहे, तर कार्यकर्त्याची संघटनची कशी पद्धत असते काम करायची ते सर्व माहीत आहे. आम्ही नसीब आलो का आम्हाला हरिभोई सर सारखे आमदार, हेमंत सावरा साहेब सारखे खासदार, आमचे सिनियर लीडर आपले बाबजी सर, यांचं सर्वांचं एक एक सांगतात ना, मिक्सर तयार झालाय. आणि मी काम करताना तुम्हाला सांगतो, हे सर्वांनी साथ दिलं मला. कोणताही निर्णय घेतलं तर सर्वांनी एकमताने निर्णय घेतला. मैंने भरत को चुना था तो उनको हीरे की पहचान थी, इसलिए उन्होंने चुना था. झाली ती जनता कोऑपरेटिव्ह बँक, त्याच्यानंतर अगोदर कृषी सभापती झालं, ते कृषी सभापती पण आपल्या पक्षातून 20 वर्ष आनंदभाई ठाकूर होते तिकडे कृषी सभापती आप्पासाहेब. त्याच्यानंतर आपले भरतभाई शाह बसले तिथे सभापती. त्याच्यानंतर आता जनता कोऑपरेटिव्ह बँकची निवडणूक आता सध्या पार पडली, ते आपल्या 15 ते 15 संचालक आणि ती बँक आपल्या ताब्यात आली. जो आग दिल में थी अब वो चिंगारी बन चुकी है. हर कर्मठ साथी अब पार्टी की सवारी बन चुकी है. चल पड़े हम फिर एक विश्वास की राह पर, अब मंजिल दूर नहीं, बस आखिरी तैयारी बन चुकी है. जय हिंद, जय महाराष्ट्र.